तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही श्री स्वयंभू धूतपापेश्वर महाराजांच्या दर्शनासाठी चाललेलो आहे त्यांच्या मंदिरात. काल ते आपल्या इथे आले होते, त्यांचं धोपेश्वरातलं निशाणी आलं होतं आपल्या घरी. आज आम्ही त्यांच्या इथे चाललेलो त्यांच्या मंदिरात दर्शन घ्यायला. तर तुम्हाला तिकडचा रस्ता आणि सगळं निसर्ग दाखवतो आम्ही. इथे बघा स्वामी काका पण आहेत, बघू शकता तुम्ही. तिकडे आम्ही चाललेलो आहे. स्वामी काका आपली गाडी चालवत आहेत हे एकदम व्यवस्थित पद्धतीने. गेलं दाखवतो तुम्हाला मंदिर. आता मंदिराचं काम पण थोडं थोडं करत आलेले आहे.
चष्मा नाही तरी तुझा.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही निसर्ग आता. ही वरती आंब्याची बाग आहे मित्रांनो. हा आता रानतळा आलेला आहे. रानतळा, रानतळ्यावरचं पण काम चालू आहे. इकडे बघू शकता, हा इकडे रानतळा आहे. हा पुढे मित्रांनो रस्ता गेला चिखलवाडी, दसूर बिसूर गावकडी. हा इकडे पुढे रस्ता गेलेला आहे. इकडनं आपल्याला सरळ खाली जायचंय बघा इकडे. हा सकाळचे मित्रांनो किती आठ साडेआठ झाले असतील. तर काल आपल्या इथे आले होते म्हणून आपण आज त्यांच्या इथे चाललेलो आहे भेटीसाठी. ते बघू शकता इथे पण आहे. हा इथे चालू आहे काम. हे बघा रानतळ्याचं काम चालू आहे गार्डनचं. हा बघू शकता मित्रांनो समोर कसा डोंगर आहे एकदम खतरनाक मित्रांनो. बघा डोंगर भाग आहे सगळा व्यवस्थित. आपल्याला सरळ खाली जायचंय. गाडी पण एकदम व्यवस्थित पद्धतीने चालवतायत, बघू शकता तुम्ही. हा बघा निसर्ग बघा मित्रांनो, पूर्ण डोंगर भाग आहे. आणि आपण डोंगर भागच्या इथे आहे, बघू शकता.
तू सरळ जाणार आहे.
हा इंडिकेटर त्या इकडनं खाली घ्यायचे. तर मित्रांनो आपल्याला इकडे ना जाता इकडे समोर जायचंय, बघू शकता. हा तर हा तुम्हाला निसर्ग कोकणातला दिसतोय सकाळचा सुंदर पद्धतीने. हे बघा जंगल आहे सगळं आजूबाजूनी मित्रांनो. आणि इकडे मित्रांनो आपल्याला गाईचं पण दर्शन झालेलं आहे, बघू शकता. हे बघा मित्रांनो सुंदर पद्धतीने आता घरं बिरं कोकणात बांधताय, बांधकाम चालू आहे. जुनी घरं पण आहेत मित्रांनो. हे बघा ही काजूची बाग आहे,
मी निघालो माझ्या आईचे दर्शन निघालो, तुम्ही येता का आम्ही जातो का?
बघू शकता हो. बघू शकता आमचे काका गाणं म्हणतायत.
मी निघालो, तुम्ही येता का?
मित्रांनो डोंगर बघा तुम्ही, ही मित्रांनो पूर्ण आतमध्ये बघू शकता, ही काजूची बाग आहे पूर्ण मित्रांनो.
येता दर्शन.
इकडे तुम्हाला रस्त्या रस्त्याला काजू आंबे सगळे बघ- बघायला भेटणार, फणसाची झाडं बघू शकता. हे बघा, हे फणसाचं झाड आहे समोरचं मित्रांनो, हे मोठं भलं मोठं फणसाचं झाड, फणस पण दिसतंय तुम्हाला. आणि हे इकडे मित्रांनो गाव आहे, गाव इथनं आपल्याला सरळ खाली जायचंय. तर मित्रांनो आपण आता आलेलो आहे, हे बघा ते बोर्ड लागलेलं आहे, अजून आलो नाही, अर्ध्यातच आहे. इकडनं आपल्याला पुढे जायचंय. बघा आपली कोकणातली लाल परी फेमस आहे, तिचं पण आपल्याला दर्शन झालेलं आहे, बघू शकता. बघा ही कोकणातली लाल परी आहे, तिचं आपल्याला दर्शन झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि मित्रांनो हे बघा इकडनं एक रस्ता गेला, हे बघा बोर्ड, इकडनं मित्रांनो सरळ वरती जायचंय. तिथे तुम्हाला जुने पुराणिक काळामधले चौतरे बिवतरे तुम्हाला बघायला भेटतात, ते मी पण तुम्हाला आता दाखवतोय. चला तुम्ही मित्रांनो व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा, पूर्ण बघितल्याशिवाय तुम्हाला त्यातलं समजणार आणि मजा येणार नाही. जर तुम्हाला चौतरे दाखवतोय, महाशिवरात्र होती त्यावेळी पताके लावले होते. हे इकडे गजानन महाराजांचं मंदिर आहे आतमध्ये. ते बघा आता मी तुम्हाला घोड्याचे टाक म्हणजे पाय दाखवतो पूर्वीचे. हे बघा ते घोड्याचे टाक आहे पूर्वीचे, जेव्हा इथे धूतपापेश्वर महाराज इथनं गेले होते वरती. हे बघा ते मित्रांनो आता ते चौतरे पूर्वीचे तुम्हाला दाखवतो.
पाठी पाठी पकड तू.
हे बघा हे मित्रांनो पूर्वीचे चौतरे आहेत, बघू शकताय, तुम्हाला आता कुठे बघायला भेटणार नाहीत. ते अत्यंत काळापासून आलेले आहेत. आमचा जेव्हा जन्म पण नव्हता झाला कोणता, त्याच्या आधीपासून जे मित्रांनो हे चौतरे आहेत बघू शकता तुम्ही. हे बघा पूर्वीच्या काळातले चौतरे असं डिझाईन मध्ये मित्रांनो बघू शकता. इथे जरा वरती थांबवा. हे बघा हे चौतरे आहेत सगळे, बघू शकता तुम्ही. हा मित्रांनो मेन गेट आला धोपेश्वर मंदिराचा. तर मित्रांनो बघू शकता ही निशाण काठी आहे, निशाण आहे ही अत्यंत काळापूर्वीचं. वरपर्यंत बघू शकता धोपेश्वरचं. इथे पालखी येऊन बसते धोपेश्वरची. हे सागवानाचं मित्रांनो झाड आहे, ते बघू शकता. इथे पालखी येऊन बसते धोपेश्वराची, धोपेश्वर महाराज बाबांची याची अत्यंत पूर्वीचं का झाड आहे असं हे चौतरा बघू शकता. इथे वडाचं झाड पण आहे. इथनं आपल्याला सरळ खाली जायचंय, बघू शकता. हे गाडी चालवत होते एकदम व्यवस्थित रीतीने गाडी मस्तपैकी आणतात. आंब्याची बाग आहे पूर्ण, आंबा काजू तुम्हाला मी तसंच मागाशी सांगितलेलं आहे. कोकणात मित्रांनो तुम्हाला आंबे काजू याची बाग तुम्हाला मिळणार असं इकडे झाडं रस्त्या रस्त्याला मित्रांनो, हे बघा रस्त्या रस्त्याला ही झाडं आहेत आंब्या बिंब्याची.
आणि हा मित्रांनो समोर तुम्ही बघू शकता डोंगर, हे डोंगर मित्रांनो हे बघा कसलं डोंगर आहे ते भारी. आणि इथेच आपले श्री स्वयंभू धूतपापेश्वर महाराज बसलेले आहेत. एकदम शांत वातावरण आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा कसं डोंगर भारी आहे मित्रांनो, म्हणजे बघण्यासारखं एक हे आहे. हे बघा हे मंगर काल्यार आहे इथे. इथे आल्यावर मित्रांनो एकदम शांतता अशी वाटते. आपल्या डोक्यात जे एवढे हजार विचार असतात किंवा कुठलं हे असतं ते सगळं बाजूला होतं आणि आपलं ॲटोमॅटिक आपल्याला मस्तपैकी शांत आणि फ्रेश वाटतं मित्रांनो. इथे आल्यावर मनाला एकदम शांतता वाटते. असे हे प्रसन्न वाटणं वातावरण इथलं आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा ही पूर्ण आंब्याची बाग मित्रांनो, तुम्हाला मागापासून तेच सांगतोय, तुम्ही रस्त्या रस्त्याला तुम्हाला ही झाडं भेटणार मित्रांनो, आंब्याची, काजूची. कोकणात हेच सगळं करवंद अशी सगळी झाडी तुम्हाला मिळणार बघायला. इकडे गणपती मंदिर आहे, हे बघा. त्याच्यानंतर आपण जाऊ, इथे समोर काजूचं पण आहे, बघू शकता तुम्ही. आणि हे इथे आपल्याला आता आतमध्ये इथनं जायचं आहे, आलेलं आहे आपण, जवळ आलेलो आहे. आणि खास इथे बघा आपल्या आधी आपले काका बिका इथे सगळी येऊन बसलेली आहे, म्हणजे जमा झालेली आहेत. आपल्या आधी रिक्षा आली आणि तुम्ही बघू शकता गाडी चालवायची स्पीड किती फास्ट आहे ती. बघा आपली रिक्षा गोरक्षनाथ. आणि बघू शकता बघा इथे आलेलो आहे. हा मेन गेट, थांबा एक मिनिट. तर मित्रांनो बघा गेट श्री धनी धूतपापेश्वर महाराज. आत्ता आपण इथे आलेलो आहे, बघू शकता. आता इथनं आतमध्ये जायचं आहे. इथे नवलादेवी आईचं मंदिर आहे, तिथे नंतर जाणार आहे. पण खास आपण आता इथे निघालेलो आहे. बघू शकता इथे सगळी नारळाची झाडं आहेत, ते बेल बेल सगळे मोठे बिटे सगळे इथे ते
हे घे.
हे बघू शकता. ते विकास काका, काकी, विनायक आणि अंशिका पण आहे आणि काकी पण आहे तिकडे बघा. इथे आता आपण घेतोय ओटी.
कसे होते?
ते काका पण आहेत, बघू शकता. हे बघा हे गाडी पार्क करून आलेले आहेत तिकडनं, गाडी पार्क करून आलेले आहेत काका आपले.
हे निघालो तुम्ही येताना.
इथनं आपल्याला सरळ खाली जायचे मित्रांनो.
कट करत नाही.
तर मित्रांनो आपण आता निघालेलो आहे खाली, बघू शकता.
तर मित्रांनो बघू शकता, हे मंदिराचं पहिलं गेट व्यवस्थित रीतीने बांधकाम केलेलं आहे.
उभं राहून दाखव.
आणि ते पूर्वीचं वडाचं झाड आहे, भरपूर काळातलं, बघू शकता. इथनंच आपल्याला आतमध्ये जायचं आहे. मित्रांनो, हे बघू शकता, इथनं आत आपल्याला जायचं आहे. हे प्रवेशद्वार, हे आतमध्ये आपण आलेलो आहे.
स्टॉप कर, स्टॉप.
काही तुम्ही मध्ये मध्ये तर हे बघू शकता, बघू शकता कसं व्यवस्थित रीतीने बांधलेलं आहे बांधकाम. मंदिरात आपण आता आलेलो आहे. हे श्री वीरभद्रेश्वर महाराजांचं मंदिर. आता इथे आपण चप इथे वरती श्री काल भैरव मंदिर वरती आहे इथे. इथे पहिले आपण पाय देऊन घेऊया.
પણ દેવા
पाय
દેવા સવના દાસ વિલાસે
मित्रांनो बघू शकता, व्यवस्थित मंदिर आता ते वरती काम चालू आहे, मंदिरात काम चालू आहे वरती.
વળું ધ્યાય કરે, પણ ગંગા ગંગા ગોથા ખાય.
बघू शकता इथे छोटं छोटं मंदिर पण बनवलं आहे व्यवस्थित रीतीने.
એ
वरती श्री स्वयंभू शिवलिंग आहे. आणि हा मूर्ती मित्रांनो बघू शकता, या ठिकाणी मंदिरात आहे.
એવો કોક જો જટાધર કાગડા
सर्वांना बघा मित्रांनो, ते आपण बघा आतमध्ये जाऊया.
બબ કે ગણ ભૂત ભયંકર ભૂતળનાથ યદંકર તે નગતે
श्री वक्रतुंड महाराजांचं मंदिर. आणि इथे बघा, बघू शकता इथे मित्रांनो इथे शिवलिंगाचं शिवलिंग बघू शकता.
બણ કે દળ અંબર બાધાઈ બંખર ગાજત ચંકર પાહગતે ડમરુઈ દડંકર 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 ડમરુઈ દડંકર ભાગ શંકર શંકર તે કૈલાસ સરે પરમેશ્વર મોજ ધરી પશુપાલન કામ પ્રજાલન નાચ કરે જી કામ પ્રજાલન નાચ કરે.
मित्रांनो, इथे पुढे गेलेलं आहे, बघू शकता डोंगर किती मोठा आहे डोंगर. आणि मंदिराचं बांधकाम मित्रांनो चालू आहे, पूर्ण झालेलं आहे, अजून थोडं राहिलेलं आहे. कसं व्यवस्थित रीतीने मस्त म्हणजे असं बांधलेलं आहे, बघू शकता वरती श्री स्वयंभू
હડડંગ ખડડંગ બ્રહ્માંડ હલે દડડંગ દડદા કર ડાક બજે જળલમ દંગ જાલ કરાલ જરે સદરમ હડડંગ ગણ સાન સજે કડકે ધારણી કડણંગ કડણંગ હરણમ મુખનાદ કૃજંત હરે.
यांचं मंदिर मित्रांनो बघू शकता बघा, बघू शकता इथे पण एक आहे,
પરમેશ્વર મોજ ધરી પશુપાલન કામ પ્રજાલન નાચ કરે જી કામ પ્રજાલન નાચ કરે જી કામ પ્રજાલન નાચ કરે.
पूर्ण लाकडाचं आहे. तर मित्रांनो सांगितलं होतं की ते शिवलिंग आहे, मी तुम्हाला आता दाखवण्याचा प्रयत्न करतो, बघूया.
હદ તાલ મૃદંગ હું કટ હકટ ધાકટ ધીકટ નાદ ધરેન્દ્ર હદ્રાહદ દીકટ વિકટ દોકટ ફટ ફરંગટ ફેર ફરે દદડે નગ દોમ દદાકટ ધીકટ.
बघा मित्रांनो, दिसतंय की माहित नाही, बघा इथे दिसतंय सुवर्ण शिवलिंग.
હદ તાલ મૃદંગ કટ ઘા કટ ધા કટ ધી કટ નાદ ધરે દ્રહ દ્રહ દીદી કટ ધી કટ દો કટ ફટ ફરંગટ ફેર ફર દાદડે લગ દો દદા કટ ધઈ કટ ગાય કટ ઘોર તાલ ધરે.
त्याप्रमाणे मित्रांनो इथे पाणी पण हे पण मित्रांनो इतिहास आहे पूर्ण तो.
પરમેશ્વર મોજ ધરી પશુપાલન કામ પ્રજાલન નાચ કરે જી કામ પ્રજાલન નાચ કરે શંભો.
हे मित्रांनो श्री काल आणि कामेश्वर बाबा यांचं मंदिर बघू शकता. पूर्ण काळोत्री याच्यामध्ये बांधलेलं आहे मित्रांनो, पूर्ण
સહણાઈ છછાટ પાર છટા ચહુ થાટ નગારાઈ ચો વરડે કરતાલ થપાટ થપાટ ખટા કટ ઢોલ ધમાકટ મેર ગડે ઉમિયા સંગ નાથ ગણ સર્વે સ્વર્મેશ્વર સહિત તાંગ ગુજરે.
तुम्हाला दाखवतो मी. मित्रांनो आपण इथून नंतर येणार आहे. बघू शकता इकडे महाराज इथे आधी आपण जायचं आहे. मित्रांनो इथनं पण वर जायचं आपण बघू शकता.
પરમેશ્વર મોજ ધરી પશુપાલન કામ પ્રજાલન નાચ કરે જી કામ પ્રજાલન નાચ કરે જી કામ પ્રજાલન નાચ કરે.
आता आपण तिकडे जाऊन येऊ.
પણ દેવોની આગળ દૂત
बघू शकता शकता बघा. हे मित्रांनो इथं नजारा
અનરૂપાળા કાયમ રીજે પણ ભેળા
वरती चारी बाजून डोंगर आहे, काजूचे झाड पाणी आहे.
ભેળા રાખે ભૂત એવો તો કૈલાસ વાળો કાગડા.
मी तुम्हाला व्यवस्थित दाखवतो सगळं मित्रांनो. बघा तिकडे पण आपण जाणार आहे, ठिकाणावरून पाणी येते.
નાજકની શંકા મુગ મુગ બંકા ગમ મમ ગમ કા ગુરુ કા ઢોલુ કા ઢમકા ગોવત નુમ કા ડમ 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 ડિમાગ ડીમ ડીમ ડિમાગ ડીમ ડીમ ડિમાગ હે ડમ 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 કા ડમરો કારણ તૂર રણંકા ભેદ ભડંકા ગગન ગણંકા ગહરે સા.
बघू शकते बघा. बघा चला आपण आपण जाऊन दाखवतो की आपण झूम आहे बघू शकता तिकडे पण आहे, तिकडे पण जायचं आपण. तिकडे नवीन पत्र्याचं बांधलेलं आहे, बघू शकता.
જય દેવ જય દેવ જય દેવ સિદ્ધેશા હરણ કલેશા મગન હમેશા માહેશા જી મગન હમેશા માહેશા.
हा मित्रांनो तुम्हाला पाणी मंदिर आहे.
હરિઓમ હર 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 મહાદેવ શંભુ ત્રિપુરારી જટાધર શંકર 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 મહાદેવ.
आपण बघा पाणी किती पाणी
હરિઓમ હર હર નાજા નાદ ત્યાં શ્રી ભાણો ગે દિન રાત તુજ વિણ દીપ પ્રદીપ નવાજ શિવ છો કણ કણ માયા. શિવને ભજો દીન ને રાત, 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 શિવને ભજો દીન ને રાત.
आई तुझ्या गचरणी आभाळ धरणी येऊन विसावले, देवादिकांचे संकट जाई ग हरुनी तुझ्याच कृपेमुळे. नाद झंकार तू सारा संसार तू, नाद झंकार तू सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे, आई जगदंबे.